भव्य Maratha morcha निघालेला आहे आणि या मोर्चाच्या सगळ्या परिस्थितीबद्दल त्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सरिता कौशिक यांनी.
मोर्चाची भव्यता आम्ही तुम्हाला आता दाखवणार आहोत. आम्ही उभा आहोत Nagpur च्या पंचशील चौकामध्ये. हा ही हा जो भाग आपल्याला दिसतो आहे हा स्टेडियमचा भाग आहे. स्टेडियम पासून हा मोर्चा निघालेला आहे, पंचशील चौकात पोहोचला आहे आणि इकडं डाव्या हाताला वळून दोन चौक पुढे गेल्यानंतर संपूर्ण फ्लायओव्हर थांबल्यावर हा मोर्चा आपण बघू शकतो की तिकडनं वळल्यानंतर सुद्धा हा इथे या दुसऱ्या भागाला आलेला आहे. हा मोर्चा जो आहे तो आपण बघू शकता इथे दुसऱ्या भागाला आलेला आहे. पंचशील चौकाच्या ह्या बाजूपर्यंत हा मोर्चा इथं पोहोचलेला आहे आणि इतका भव्य हा मोर्चा आहे की जवळजवळ संपण्याच्या पॉइंट पर्यंत हा मोर्चा पोहोचला असताना सुद्धा अजून जिकडनं निघाला आहे त्या रस्त्यावर सुद्धा हा मोर्चा पोहोचला आहे. त्यामुळे मराठा मोर्चाची भव्यता ज्यामुळं आज दुसरा कुठलाही मोर्चा ठेवला नाही ते आपण यावरून जाणून घेऊ शकतो. कॅमेरामॅन सुरेश डोनाडकरसह सरिता कौशिक, ABP MAJHA, Nagpur.